बोल्हेगाव येथे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या प्रयत्नातून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील आर्टिफिशियल विद्युत रोषणाई वृक्षाचं आणि सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. बोल्हेगाव नागापूर ग्रामीण भागाच्या परिसराला शहरीकरणाचं रूप प्राप्त करून देण्यासाठी गेल्या 10 वर्षामध्ये नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपीची विकास कामे मार्गी लावली आहे. यामध्ये कायम सातत्य ठेवल्यामुळेच नागरिकांचे प्रश्न मार्गी लावू शकलोय. जमिनी अंतर्गत कामे पूर्ण केल्यानंतर लाईट, रस्ते, ओपन स्पेस, सुशोभीकरणाची कामे मार्गी लावली आहे. बोल्हेगाव गावठाण परिसरातील बहुतांश विकासाची कामं पूर्ण झाली असून आता सुशोभीकरणाची कामं सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये आर्टिफिशियल विद्युत रोषणाईचा वृक्ष लावण्यात आला. त्यामुळे या परिसराला सौंदर्य रूप प्राप्त झालंय. बोल्हेगावातील नागरिकांपर्यंत आमदार संग्राम जगताप आणि महापालिकेच्या माध्यमातून विविध योजना पोहोचवण्याचं काम केलंय. त्यामुळे नागरिकांचा विश्वास संपादन केला असल्याचं प्रतिपादन मनपा स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी केलं. बोल्हेगाव येथे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या प्रयत्नातून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील आर्टिफिशियल विद्युत रोषणाई वृक्षाचं आणि सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी रमेश वाकळे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बोल्हेगाव नागापूर परिसराचा विकास कामातून काय पालट झालाय? या कामासाठी माजी नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे पाठपुरावा केला असल्यानं मोठा निधी प्राप्त झालाय. त्यामुळे ग्रामीण भागाची ओळख विकास कामातून पुसून टाकली आहे. कुमारसिंह वाकळे यांनी नवनवीन संकल्पना राबवून विकसित उपनगरांची ओळख निर्माण केली असं मत सचिन जगताप यांनी व्यक्त केलं.
आज या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त बोल्हेगावला भेट दिली. त्या ठिकाणी कुमार भाऊंची गाठ पडली. तर या ठिकाणी कुमार भाऊंचं आणि संग्राम भाईंचं चांगलंच एक जिव्हाळा आहे दोघांचा. आणि या ठिकाणी आपण पाहिलंच असेल की या ठिकाणी वरती शिवाजी महाराजांची एक मूर्ती स्थापन केलेली आहे आणि त्याच्या भोवती एक इलेक्ट्रॉनिक जे झाडं लावले आहेत, तर जसे ह्या वार्डामध्ये 20 झाडं सुशोभीकरता दिलेले आहेत, तरी ते लवकरात लवकर या ठिकाणी वार्डात ते बसवणारच आहेत, तरी सगळ्यांनी त्याची नोंद घ्यावी.
आज आपल्या सगळ्यांचे लाडके कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्फत आपल्या प्रभागामध्ये 20 असे इलेक्ट्रिकचे शोभेचे झाडं, म्हणजे अतिशय सुंदर आणि चांगले, ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी त्या इलेक्ट्रिक झाडं शोभेचे मंदिराची शोभा वाढवण्यासाठी आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांनी आपल्या प्रभाग क्रमांक 7 नागापूर बोल्हेगाव याला दिले आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांना शिवजयंती शुभेच्छा देऊन थांबतो.
संग्राम भैयाच्या माध्यमातून हे झाडं बसवलेले आहेत, याच्या जे आभारी आहे आम्ही.
आज आपल्या maharashtra चा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्ताने खऱ्या अर्थाने बोल्हेगाव परिसर व नागापूर परिसर या परिसरामध्ये व नगर शहरामध्ये मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने या ठिकाणी शिवजयंती साजरी होत आहे. त्याच निमित्ताने बोल्हेगाव गावठाणमध्ये या ठिकाणी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी तरुणांनी शिवजयंती साजरी केलेली आहे. त्यानिमित्ताने या प्रभागाचं वैभव कुमारभाऊ वाकळे पाटील व संग्रामभाई यांच्या माध्यमातून प्रत्येक मंदिरामध्ये सुशोभीकरणाचं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे आणि त्याच निमित्ताने खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी उभारलेलं आहे आणि त्या स्मारकाचं सुशोभीकरण त्या ठिकाणी या दोन इलेक्ट्रॉनिक वृक्षाद्वारे खूप उत्तम असं या ठिकाणी केलेलं आहे. असंच या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम प्रभागामध्ये मोठ्या टप्प्यात होत आहे. असंच कार्य या ठिकाणी कुमारभाऊंच्या हाती व संग्रामभाईंच्या हातातून या ठिकाणी घडो हीच पंढरीच्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि शिवजयंतीच्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
News today 24, Ahilyanagar.